विमानात जन्माला आलेल्या बाळाला कोणत्या देशाची नागरिकता मिळते? नियम माहीत नसेल तर होईल पश्चाताप. तुम्ही विचार केलाय का की फ्लाईटमध्ये जन्मलेला मूल कोणत्या देशाचं नागरिक ठरतं? जर तुम्हाला याबाबत माहिती नसेल तर आज त्याचं उत्तर आम्ही तुम्हाला देणार आहोत. Airplane interesting facts. हल्ली विमानाने प्रवास करणं बरंच सोपं झालं असलं आणि बरेच लोक विमानाने प्रवास करत असले तरी बहुतांश लोकांना विमान प्रवासाची संबंधित नियमांची त्यांना फारशी माहिती नसते. प्रवाशांची सुरक्षितता आणि सोय यासाठी संबंधित मंत्रालये आणि एअरलाइन्सकडून काही नियम निश्चित केले जातात, ज्यांचे पालन करणं अनिवार्य असते. मात्र आज आम्ही तुम्हाला फ्लाईटशी संबंधित असा एक नियम सांगणार आहोत ज्याचा विचार तुम्ही स्वप्नातही केला नसेल. कधी तुम्ही विचार केलाय का की फ्लाईटमध्ये जन्मलेलं मूल कोणत्या देशाचं नागरिक ठरतं? जर तुम्हाला याबाबत माहिती नसेल तर आज त्याचं उत्तर आम्ही तुम्हाला देणार आहोत. प्रेग्नन्सीमध्ये फ्लाईटने प्रवास करता येतो का? सगळ्यात आधी हा प्रश्न येतो की प्रेग्नन्सीमध्ये फ्लाईटने प्रवास करता येतो का? तर फ्लाईट डिलेड डॉट कॉमच्या एका ब्लॉगनुसार गर्भधारणेच्या छत्तीस आठवड्यांपर्यंत विमान प्रवास सुरक्षित मानला जातो. जर गर्भधारणेदरम्यान जोडी किंवा एकापेक्षा जास्त बाळं असतील तर बत्तीस आठवड्यांपर्यंत फ्लाईटमध्ये प्रवास करता येतो. मात्र कोणताही निर्णय घेण्यापूर्वी गर्भवती महिलेची प्रकृती लक्षात घेऊन डॉक्टरांचा सल्ला घेणं अत्यंत आवश्यक आहे, कारण साधारणपणे डॉक्टर छत्तीस आठवड्यांनंतर विमान प्रवासाचा सल्ला देत नाहीत. फ्लाईटमध्ये जन्मलेलं मूल कोणत्या देशाचं नागरिक ठरतं? फ्लाईटमध्ये बाळ जन्माला आलं की सर्वात आधी पालकांच्या मनात हा प्रश्न येतो की आपल्या बाळाला कोणत्या देशाची नागरिकता मिळणार? याचं उत्तर असं आहे की फ्लाईटमध्ये जन्मलेल्या बाळाच्या नागरिकतेचे नियम प्रत्येक देशात वेगवेगळे आहेत. उदाहरणार्थ, अमेरिकेत बाळाची नागरिकता त्यावेळी फ्लाईट ज्या हवाई क्षेत्रातून जात असते त्यावर अवलंबून असते. अमेरिकेचा हा नियम जस सोली म्हणजेच भूमीचा अधिकार म्हणून ओळखला जातो. या नियमानुसार अशा परिस्थितीत बाळाला आपोआप अमेरिकन नागरिकत्व मिळू शकतं, पण याबाबत आधीची माहिती घेणं गरजेचं आहे. युनायटेड किंगडमचा कायदा काय सांगतो? जर एखादी फ्लाईट युनायटेड किंगडमच्या हवाई हद्दीतून जात असताना बाळाचा जन्म झाला तरी त्या बाळाला युकेचं नागरिकत्व मिळेलच असं नाही, कारण युकेमध्ये जस सँग्विनिस म्हणजेच रक्ताचा अधिकार हा सिद्धांत लागू होतो. या नियमानुसार बाळाची नागरिकता त्याच्या आई-वडिलांच्या नागरिकतेवर ठरते. समुद्री क्षेत्रात बाळ जन्माला आलं तर काय? रिपोर्ट्सनुसार हवाई प्रवासादरम्यान काही असे भाग येतात जे कोणत्याही देशाच्या हद्दीत येत नाहीत. जर अशा भागात फ्लाईटमध्ये बाळाचा जन्म झाला तर त्याच्या जन्म प्रमाणपत्रावर जन्मस्थान म्हणून आंतरराष्ट्रीय असं नमूद केलं जातं. मात्र जर आंतरराष्ट्रीय समुद्री क्षेत्रात बाळाचा जन्म झाला तर जन्मस्थानाच्या ठिकाणी समुद्रात असं लिहिलं जातं. फ्लाईटमध्ये जन्मलेल्या बाळाला आयुष्यभर मोफत प्रवास.
अनेक लोकांचा असा गैरसमज असतो की फ्लाईटमध्ये जन्मलेल्या बाळाला आयुष्यभर मोफत विमान प्रवासाची सुविधा मिळते. जर तुम्हीही असंच समजत असाल तर हे चुकीचं आहे, कारण प्रत्येक एअरलाईनचे नियम वेगवेगळे असतात. काही मोजक्याच एअरलाईन्स फ्लाईटमध्ये जन्मलेल्या बाळाला आयुष्यभर मोफत प्रवासाची सुविधा देतात. रिपोर्ट्सनुसार Thai Airways, Asia Pacific airlines, air Asia, polar airlines आणि इजिप्ट एअर या एअरलाईन्स अशा बाळांना लाईफ टाईम फ्री ट्रॅव्हल देतात, तर व्हर्जिन अटलांटिक सारख्या एअरलाईन्स बाळाला एकवीस वर्षांपर्यंत मोफत प्रवासाची सुविधा देतात. Where you can direct a voice, create realistic dialogue, and so much more. Edit.